खानदेशातून एका सोनू शिंदे नावाच्या तरुणीने आतापर्यंत तब्बल 13 तरुणांना फसवलं असून त्यांच्याशी लग्नाचं नाटक केलं आणि त्यांचा खिसा रिकामी करून पळ काढला. या गुन्ह्यात सोनू एकटी नाही तर तिच्यासोबत एक टोळी सक्रिय आहे. अखेर या सोनूला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. हिंगोली आणि अकोला या भागात ही टोळी सक्रिय असल्याची माहिती समोर आली आहे. यंदा नंदुरबारमधील एका कुटुंबाला सोनूने आपल्या जाळ्यात ओढलं होतं. या कामात औरंगाबादेतील एका दलालाने मदत केल्याची बाब उघड झाली आहे. कशी केली फसवणूक? सोनू शिंदे या तरुणीने 2 आठवड्यापूर्वी नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील एका तरुणाशी लग्न केलं. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण असतो. त्यानुसार वराच्या घरात लग्नाची तयारी सुरू झाली होती. वधूपक्षाने लग्नासाठी वरपक्षाकडून काही लाखांची मागणीही केली होती. वरपक्षाकडून हे पैसेही देण्यात आले होते. मात्र लग्नानंतर सोनूने नेहमीप्रमाणे धूम ठोकली. सोनू पळाल्यानंतर कुटुंबाला मोठा धक्का बसला. त्यांनी तातडीने पोलिसात याबाबत तक्रार दाखल केली. पोलिसांनीही ही बाब गांभीर्याने घेत तपास सुरू केला. त्या दरम्यान पोलिसांना सोनू शिंदे नावाची तरुणी शिंदखेडा तालुक्यातील एका तरुणाशी 13वं लग्न करणार असल्याची बातमी मिळाली. पोलिसांना याबाबत माहिती मिळाल्यामुळे त्यांनी लग्नाचं ठिकाण बदललं. पोलिसांनी वेळेवर जाऊन लग्न मंडपातून सोनू शिंदे टोळीला अटक केली. पोलिसांच्या कारवाईचा सुगावा लागताच नवरीची आई आणि भाऊ पळून जाण्यात यशस्वी ठरले. पोलीस त्यांचा शोध घेत आहे. पोलिसांनी सोनूला वेळीच पकडल्यामुळे भविष्यात तरुणांची लूट होण्यापासून रोखण्यात आलं आहे.
नमस्कार, 91 INDIA NEWS NETWORK मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 INDIA NEWS NETWORK आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.